आता रात्रीचे बारा वाजलेत, हे बघा. आणि आता राहिलेले मोदक करायला घेतले आईने. हे बघा कुठं बसले. काय करत आहे काय? हा मिको कोण आहे काय?
अरे कोणी तुला आणलाय वा असं मी बोलते हा.
आई रेडी झाले. आई कुठे आलो आपण?
मला नाही नाव येत त्याचं पटकन.
काय नाव? हा
शामी शामी
शामी, शामीच्या घरी चाललोय. शामी, शामीच्या घरी. बरोबर आरतीच्या टायमाला आलोय आता. हे बघा बाहेरच बसलोय घरामध्ये जा.
नाही तर मग माणसाला
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणेश चतुर्थी आहे, तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर आज गणपतीचा पहिला दिवस आहे. गणपती बसलेत सगळीकडे. मी गावी नाही गेलोय कारण की सुट्ट्यांचा थोडा प्रॉब्लेम होता, तर उद्या जाणार आहे गावी. आणि म्हणजे ॲक्च्युली अजून कोणच नाही गेलं आहे, सगळे उद्यापासून सुरुवात करू. उद्या मी जाईन, नंतर मग आई येईल, पप्पा येतील, मग नंतरला शिल्पा, मिनी, राकेश वगैरे असे येतील. एकूर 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 करून येणार आहेत सर्व. तर आईने मोदक बनवायला घेतलेत, दाखवतो तुम्हाला. पण त्याच्या आधी बघा मिकूला बांधून ठेवलं आहे कारण की ती खूप जास्त मस्ती करते. का आलं का आलं हां का आलं? सोडू तुला? हां सोडू तुला? या वरती या, या वरती या, या. अरे ऐकायला लागतं ते पोरगी माझी. गे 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 थांब, सोडतो थोड्या टायमाने. हे बघा मोदकची तयारी चालली. तयारी काय, मोदक झाले तसे रेडी. हे बघा मस्त एकदम Ukdiche modak. दोन कलरचे केलेत आई आईने, रोज मिल्कमध्ये केलेत आणि आपले जे नॉर्मल साधे जे करतात पांढरे ते केलेत.
हम्म. केसर टाक.
केसर टाकले त्यावरती.
हम्म.
आणि बाकी अजून काय आहे की झाले सर्व?
आहेत बनवायचं संध्याकाळी बनव.
अच्छा चालेल, ठीक आहे. शिल्पाने मिनी कामावरती गेले, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे मोदक बनवायचा. ते आल्याच्यानंतर मग संध्याकाळी एकदाच बनवायला घेतील तिघी पण एकसाथ, मग सगळे होऊन जातील. हे बघा कुठं बसले. काय करत आहे काय? हा मिको कोण आहे काय? कोण आहे बेटा? होय मिको कोण आहे इकडं? हा कोण तुला हे करतोय, चिडवतोय? हा ये ये खाली या, या ये खाली. मोदक बनवायला थोडे ठेवले आहे आम्ही. शिल्पानी आले मिनी आता घरी. तर आता आम्ही पहिला जातोय पाया पडायला गणपतीच्या. राखीचा मित्र आहे सॅमी करून, त्याच्या घरी चाललो आहे. शिल्पा रेडी होते, मी तर आधीपासूनच रेडी झालेलो आहे.
शिल्पा तयार होते. पप्पा नाही येत आहेत, पप्पाला ठेवलं आहे मिकू बरोबर. मिकू कुठे आहे? पप्पांना ठेवला होता मिकू बरोबर, पण पप्पाच्या आधीच मिकू रेडी झाली. हे बघा निघाली आमच्याबरोबर यायला. काय ग ए अय कुठं आलीस? हा पहिला लगेच कपडे बिपडे घालून रेडी जायला.
अरे कोणी तुला आणलाय वा असं मी बोलते.
आई रेडी झाले. आई कुठे आलो आपण?
हा मला नाही नाव येत त्याचं पटकन.
काय नाव? हा
शामी शामी काय
शामी, शामीच्या घरी चाललोय. शामी, शामीच्या घरी. मिकू कुठे आहे? मिकू, अरे मिकूला परत तो ड्रेस घातला यार. मिकू बघ कशी पागल झाली. ए मिकू काय घातलं तुला हे? हा ती बघ, ती बघ. अरे बाप रे बाप,
एवढा एवढा सँडो आहे वहिनी.
दे दिवाळी दे.
हे बघा ड्रेस घातलाय तरी बघा.
वहिनी तीन तीन सँडो घालून काय
काय काय करते मिकू? अरे काढणार बाबा तुला आता बाहेर जायचं ना म्हणून.
चांगली वाली दिलेली.
राकेश पण रेडी झालाय. ही धावते आता, हिला बाहेर न्यायचं असला का अशीच धावत असते. आरती चालू आहे की काय? बरोबर आरतीच्या टायमाला आलोय आता. हे बघा बाहेरच बसलोय, घरामध्ये जागा नाही, एवढी माणसं आहेत.
मला माहिती आहे मला फोन पण
मिकूला मैत्रीण भेटली त्याची.
एक मिनिट भाऊ.
आजी घरामधूनच हे करतायत.
हा नाही शकत भेटा, पॅरेलिस झाली आहे, जागेवर आहे, आठ वर्ष झाली, तिकडे दर्शन घे.
गणपती बाप्पा मोरया. हो हा हा मग काय, लांबूनच दर्शन घेतलं तरी दर्शन भेटतं आपल्याला.
हा राखीची बाहेर जाते आहे.
बाकीची खाते आहे.
तू बघ कचरा खाते.
बेलानी पण सेम मिकू सारखे कपडे घातले. हे बघा फक्त कलर थोडा वेगळा आहे. हे बघा मिकू लगेच लांबले
बाहेर पडली नाही.
काय तुमच्याकडे काय नाही बांधायला?
सेम कपडे.
ह्याला बांध बांध तिला इथे बसल ती
बेला ए बेला,
गेली खाली.
बेला लगेच शेपटी हलवते.
हे वाची बसल नाही येणार
एसी लावला म्हणून म्हणतो.
खाली बस, खाली बस.
दूर ठेवायचा.
याला मार, इसको मार. सेम बेलासारखी.
काय घे, काय घे याला.
अरे माझी
अशी कशी दोघं पण तशी.
खूप
काय मामा देवा एसी घेतली, नाही तर मग माणसं लोक.
एसी.
वाटतं ना ह्यांच्या घरी एसी नाही लावत रात्रीच्या, लय गार वाटतं.
तर आता जस्ट घरी आलोय मित्रांनो. दोन गणपतीच्यात पाया पडलो. एक सॅमी जो की राकेशचा मित्र आहे, तो आपल्या घरी येतो, खूप साऱ्या ब्लॉगमध्ये आहे, गावी पण आला होता तो. आणि दुसरा म्हणजे आई कोण?
मामाच्या गावातले आमच्या, म्हणजे आमचेच नात्यातले हो, बहीण ती आमची लागते,
हां, तर एक त्यांच्या घरी गेलेलो. गणपती पण, हां, तर गणपती पण खूप मस्त होता ना त्यांचा आई?
तिच्या घरी गेलेलो बऱ्याच दिवसांनी. हा चांगला होता गणपती ना, बऱ्याच दिवसांनी म्हणजे भेटली हो ती. नाही म्हणजे लहानपणापासून म्हणजे आम्ही एकत्र खेळलेले आहोत.
काय बोलते?
ती मग काय तिच्या बहिणीकडे जायची ना, तिची बहीण पण म्हणजे त्याच गावात दिली ती आमच्या गावामध्ये, तर ती जायची लहानपासून.
हां. हम्म
तिच्यापेक्षा आम्ही जरा, ती जरा लहान आहे आमच्या पक्षी ना, आम्ही जरा मोठ्या होतो, पण आम्ही म्हणजे एकत्र असे खेळलेलो आहोत.
हम्म
नंतर मग तिकडे कामाला आली असं, मग तिथे तर लय टायमाने भेटली.
मग आता किती टायमानंतर भेटलीस मग? जवळजवळ वर्षा वर्षाने भेटले असशील.
हा वर्षांनी भेटली, चांगला वाटला.
मस्त वाटला, मस्त होते गणपती एकदम. दोनच गणपती बघितले पण मस्त होते. आता फ्रेश होऊन घेतो आणि त्यानंतरला भेटतो तुम्हाला. मोदक पण आई बनवणार आहे, बाकीचे मोदक राहिलेले आहेत ते, तर बघूया कसं काय काय ते. आई काय करते?
पाई नाही पाई नाही, ओळाची केली भाजी भाजी, आता तुझी आजी आजी.
काय ग? हा
अरे फुगडीचा तो गाणं आहे रे, फुगडी घालतात ना तेव्हा तो मला आठवला, तर म्हटलं बोलू दे.
का आला? हा तेच बोललो, फ्रेश होऊन येतो बोललो, आणि हे काय बोललो का आत येत गाणं बोलायला लागली मध्येच.
भरपूर काय आहेत, गाणी आहेत, म्हणी आहेत, जेव्हा टाइम येईल तेव्हा माणूस बोलतो ना.
हा आलं फ्रेश होऊन.
हा ये.
आता झालोय फ्रेश. फ्रेश होऊन जरा बसलोय, भूक लागले मला, तर थोडा जेवून घेतो. राकेश आणि मिनी अजूनपर्यंत आले नाही, ते लोक येतील आता थोड्या वेळाने. निकू पण बाहेरच आहे. आई फोन करते पण फोन लागत नाही.
लागत नाही फोन, नेटवर्क नाही.
नाही लागत आहे ना फोन? नेटवर्क कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर कुठं गावाला बिवाला गेले की काय?
नाही म्हणजे नेटवर्क नाही म्हणजे का बोलताय तरी कुणाशी, नाही तर मग नेटवर्क नाही असं सांगताय.
हो काय, ठीक आहे मग चल मला जेवायला वाढ लगेच.
व्यस्त आहे व्यस्त. तीन बघायला पाहिजे ना, तापला पण.
ये पापड तळून घेतलेत मी आता. ते लोक येतील, त्यांना टाइम लागेल, तर तू जेवून घे, तुला भूक लागली ना, कारण तुला लागतो लवकर जेवायला.
हा, मला भूक लागली, वाढ मला जेवायला. हा, आता जेवायला बसलोय. जेवणामध्ये आज आहे बिरडा भात आणि पापड आणि लोणचा देत आहेत, तर लोणचा आहे. तर मला जेवण झालं आहे आता.
गार आहे
मिनी लोक पण आलेत आणि मिक्कूला लागली भूक.
हो, माहिती ते बॉक्स आणलेला म्हणून.
मिक्कू बघ कशी जेवासाठी बघ कसा करते.
जेवायसाठी. इकडं बघ.
हे इकडे जेवणात ये.
ही बघ, ही बघ मिक्कू, हा
काय काय तुला तो भांडा आणू काय?
नाही,
तुझ्यासाठीच आहे.
आज मिकूसाठी वेगळं जेवण आणलेलं आहे.
हे बघा,
चिकन. आज तिचा श्रावण सुटलाय.
मिकूचा श्रावण,
हा काय
हा, आणि आज ती काय, चिकन वेजीज.
काय चिकन घेतलंस काय?
चिकन व्हेजीस खाते आज मिक्कू.
मिकूचा श्रावण संपलाच. मिकूनी पण आमच्याबरोबर श्रावण धरलेला.
पूर्ण महिनाभर त्यांनी खाल्ला नाही.
ते काय?
आता रात्रीचे बारा वाजलेत, हे बघा. आणि आता राहिलेले मोदक करायला घेतलेत आईने. मिनी आहे, शिल्पा आहे आणि आई तिघी जणी बसल्यात.
काय करणार, दोघे आम्ही तिघी पण कामाला गेलो,
आणि मिक्कू बघा केवढ्या जवळून बघते.
कामाला गेलो होतो, ती पण गेलेली, ही पण गेलेली, झोपली पण प्रसादी करून आम्ही पण गेलेली, नंतर पाया पडायला गेलो.
हे बघा, एवढ्या जवळून बघते ती मोदक बनवताना.
काय
तर मोदक झालेत बनवून फायनली. आणि आता झोप लय आले.
जा. थकलो आता.
मिक्कूला पण हे बघा किती झोप आले. शिल्पा उचलते तिला थोडी. आणि शेवटचा पेडण ठेवला आहे गॅसवरती.
हा सगळीजण थकला आता, झोपता, सकाळी लवकर उठलेलो.
हा, मला पण लय झोप आले आता.
अरे रामा समर्था.
तर बस आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.